नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे गुढीपाडवा विशेष थाळी. मराठी नवीन वर्ष आहे आणि मराठी सणानिमित्ताने आज आपण अगदी महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीची ही थाळी बनवणार आहोत. सुरुवात आपण भाजीपासून करणार आहोत. आज या थाळीमध्ये काजू मसाला भाजी बनवणार आहे. यासाठी इथे मी 200 ग्रॅम ओले काजू घेतलेले आहेत. काजूचा चीक निघावा आणि या साली निघाव्या यासाठी अर्धा तास आपल्याला काजू गरम पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तुमच्याकडे अगदीच वेळ कमी असेल तर हे काजू तुम्ही 2 मिनिटं उकळून घेऊ शकता. काजूच्या बिया गरम पाण्यामध्ये ठेवल्यामुळे किंवा काजूच्या बिया उकळून घेतल्यामुळे काजूचा चीक निघून जातो. शिवाय काजूच्या ज्या साली आहेत त्या सुटण्यास मदत होते. काजूच्या बिया आपण भिजत ठेवल्या आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. तोंडी लावण्यासाठी आज मी करवंदाची चटणी बनवणार आहे. यासाठी आपल्याला हा ओला नारळ लागणार आहे. मी हा नारळ इथे फोडून घेतलेला आहे. यातला अर्धा भाग आपल्याला करवंदाच्या चटणीसाठी लागणार आहे. तर हा ओला नारळ देखील माझा किसून झालेला आहे. यानंतर आपल्याला भाजीसाठी एक वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणाची देखील आपण तयारी करून घेऊ. भाजीच्या वाटणासाठी देखील मला पाव वाटी सुकं खोबऱ्याचा किस लागणार आहे. इथे माझं सुकं खोबरं देखील किसून झालेलं आहे. यानंतर एक कांदा घ्यायचा आहे. हा मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांद्याचे उभे पातळ काप चिरून घ्यायचे आहेत. आजची आपण गुढीपाडवा विशेष थाळी बनवत आहोत. साधारण 4 जणांसाठीची ही थाळी आहे. इथे आपला कांदा देखील चिरून झालेला आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी सुकं खोबरं भाजून घेणार आहे. सुकं खोबरं आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आपल्या इथे सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. लगेचच आपल्याला कांदा देखील भाजून घ्यायचा आहे. यामध्ये अगदी 1 चमचा भरून मी तेल घालत आहे. कांदा देखील आपल्याला छान मऊसूत करून घ्यायचा आहे. कांद्याचा हलका असा तांबूस रंग होईस्तोवर आपण कांदा देखील भाजून घेणार आहोत. इथे कांदा लालसर रंगावर आल्यानंतर यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे. कांदा आणि खोबरं माझं भाजून झालेलं आहे. ताटात काढून घेतलेलं आहे. थोडा वेळ थंड करून नंतर याचं वाटण तयार करायचं आहे. गरम पाण्यात आपण हा काजू अर्धा तास बाजूला ठेवला होता. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघितलं तर ह्या काजूच्या ज्या बिया आहेत त्याच्या सालीना थोड्या वर आलेल्या असतात. या काजूच्या बियांचा चीक देखील निघालेला आहे. आता ह्या काजूच्या सर्व साली आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे आपल्या ह्या साली देखील काढून झालेल्या आहेत आणि वाटण देखील आपलं वाटून झालेलं आहे. वाटण वाटताना आपल्याला कमी पाण्याचा वापर करायचा आहे आणि वाटण वाटून घ्यायचं आहे. भाजीची आपली सर्व तयारी झाल्यानंतर आता कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर 6 ते 7 कढीपत्त्याची पानं आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा बघा छान मऊसूद झालेला आहे आणि हलका तांबूस रंगाचा झालेला आहे. आता यामध्ये फक्त अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे.
पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. इथे एक मोठा चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवून 2 मिनिटं मसाले छान परतून घेतल्यानंतर आपण तयार केलेलं जे वाटण आहे साधारण पाव वाटी वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. वाटण तयार करताना यामध्ये कोणतेही खडे गरम मसाले घातलेले नाही, फक्त कांदा आणि खोबऱ्याचे हे वाटण आहे. वाटण मी मस्त 5 ते 6 मिनिटं तेलामध्ये छान परतून घेतलेलं आहे. वाटणाला हलकंसं तेल सुटू लागलं की यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये अर्धा वाटी इतकं गरम पाणी घातलं होतं आणि तेच पाणी या वाटणामध्ये घातलेलं आहे. आता झाकण ठेवून हे वाटण छान शिजवून घेतलेलं आहे. वाटणामध्ये ना जे पावडर मसाले घातले त्याची छान चव उतरली पाहिजे यासाठी मी हे वाटण 3 ते 4 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये 200 ग्रॅम आपण जे ओला काजू सोलून घेतलेला आहे तो घातला आहे आणि यामध्ये मी एक मोठा बटाटा बारीक चिरून घातलेला आहे. चवीनुसार आता आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ही सर्व भाजी ना या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही या भाजीचा रंग बघू शकता, मस्त अशा भाजीला रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा ही भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. भांड्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं ही भाजी शिजवून घेणार आहे. आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत आपल्याला करवंदाची चटणी बनवायची आहे. माझ्या शेजारच्या वहिनी आहेत त्यांनी मला ही करवंद दिलेली आहेत. गावी गेल्या होत्या, गावाहून येता येता त्यांनी आठवणीने ही करवंद आणलेली आहेत. म्हटलं आजच्या या विशेष थाळीमध्ये ही करवंदाची चटणी झालीच पाहिजे. आता या खलबत्त्यामध्ये ना मी ही चटणी बनवणार आहे. करवंद आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. सुरुवातीला खलबत्त्यामध्ये ही करवंद मी ठेचून घेणार आहे. बाजूला बघा, हे सर्व करत असताना आपल्याला भाजीकडे पण लक्ष द्यायचं आहे. भाजी एकदा परतून घेत आहे. 5 मिनटं झाली आहेत, आपण भाजी शिजण्यासाठी ठेवली होती. आता यामध्ये ना मी एक चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडा गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला घालू शकता. मसाला घालून झाल्यानंतर भाजी मिक्स करायची आहे आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून आणखी 5 मिनटं ही भाजी शिजू द्यायची आहे. 4 ते 5 मिनटं झाली आहे. भांड्यावरचं झाकण काढून ही भाजी शिजली आहे की नाही हे बघण्यासाठी इथे बघा एक बटाटा घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हा बटाटा शिजला आहे की नाही तो चेक केला आहे. बटाटा छान शिजला आहे. काजूच्या बिया देखील शिजलेल्या आहेत. ही भाजी मला थोडी ग्रेव्हीवालीच भाजी ठेवायची आहे, यासाठी इथे मी गॅसची फ्लेम आता बंद करत आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मस्त अशी आपली ही मसाला काजूची भाजी तयार झालेली आहे. आपण जी करवंदाची चटणी बनवत आहोत ना, एका बाजूला बघा ही भाजी शिजत असतानाच ना मी ही करवंद ठेचून घेतलेली आहे. आता यामध्ये 2 तिखटाच्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 3 लसूण पाकळ्या घालून पुन्हा एकदा करवंद, मिरची आणि लसूण मी ठेचून घेत आहे. तुम्ही ना ही चटणी मिक्सरमध्ये बनवू शकता. आता यामध्ये ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे तो घालत आहे. चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे.
आता पुन्हा एकदा खलबत्त्यामध्ये हे सर्व जिन्नस मी ठेचून घेणार आहे. पाटा वरवंटा किंवा खलबत्त्यामध्ये बनवलेल्या चटण्यांची जी चव आहे ना ती मिक्सरमध्ये बनवलेल्या चटणीपेक्षा देखील खूप छान लागते. म्हणून आजची ही चटणी मी मिक्सरमध्ये न बनवता खलबत्त्यामध्ये बनवली आहे. यानंतर कोथिंबीर वडी बनवायची आहे. यासाठी 2 वाटी कोथिंबीरची पानं स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहेत. बारीक चिरून घ्यायची आहेत. इथे पानं चिरून घेतलेली आहेत. यामध्ये 1 चमचा सफेद तीळ घातले आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे. अगदी अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. 1 चमचा भरून आपल्याला यामध्ये आलं लसूण मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने चुरून असे घ्यायचे आहेत. यामध्ये 1 चमचा भरून तेल घालून पुन्हा एकदा ही कोथिंबीर व्यवस्थित चुरून घेत आहे. असं कोथिंबीर चुरून घेतल्यामुळे ना कोथिंबीरला थोडं पाणी सुटतं, यामुळे आपल्याला जास्त पाणी घालायची गरज लागत नाही. आता इथे 1 वाटी भरून चण्याचं पीठ घेतलेलं आहे. चण्याचं पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी 2 चमचे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदळाच्या पिठामुळे ना आपली ही वडी छान कुरकुरीत होते. आता हे सर्व जिन्नस ना मस्त अशा हाताने मी मिक्स करून घेतले आहेत. यामध्ये ना अगदी पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस मिक्स करून घेत आहे. कोथिंबीरमध्ये ना ही पिठं व्यवस्थित मिक्स करून झालेली आहेत. आता यामध्ये ना आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. इथे मी अगदी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे, पण यामधलं 1 ते 2 चमचेच पाणी आपल्याला लागणार आहे, कारण आपण कोथिंबीरला छान चुरून घेतल्यामुळे ना कोथिंबीरचं स्वतःचं पाणी असं याच्यामध्ये उतरलेलं आहे. वडीसाठीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता वडी बनवण्यासाठी ना इथे बघा एक प्लेट घेतलेली आहे. याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. यावर थोडे ना तीळ पसरून घेत आहे. आता या वडीचा ना रोल तयार केलेला आहे. हा रोल या ताटावर ठेवायचा आहे आणि वरून पुन्हा थोडं ना मी सफेद तीळ घालत आहे, म्हणजे हा रोल दिसायला देखील छान वाटेल आणि वडी तळल्यानंतर खायला देखील ह्या वड्या छान लागतात. आता हा वडीचा रोल कुकरमध्ये मी 12 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे. यानंतर आपण जो मसाला भात बनवणार आहोत त्यासाठी मसाला तयार करत आहे. 2 चमचे धणे घेतलेले आहेत, 1 चमचे जिरं घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपल्याला सुका खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. यामध्ये 3 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस ना सुकं खोबरं छान खरपूस होईस्तोवर आपण परतून घेणार आहोत. मसाला भातासाठी लागणारा हा मसाला आपला छान भाजून झालेला आहे. ताटात काढून आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचा आहे आणि नंतर वाटून घेणार आहोत. आता गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये 1 चमचा भरून तेल घालायचं आहे. तेल हलकं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. पाव चमचा यात हळद घातलेली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, नाहीतर हळद करपू शकते. यानंतर आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. पाव वाटी ना ओला वाटाणा घातलेला आहे. यामध्ये ना पाव वाटी तोंडली उभी पातळ चिरून घेतलेली आहे, ती घातली आहे आणि छान परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आता थोडी वाढवायची आहे, म्हणजे वाफेने थोडी ही भाजी शिजली जाईल.
2 ते 3 मिनटं ह्या भाज्यांना मी परतून घेतल्यानंतर यामध्ये भिजत ठेवलेला तांदूळ घालायचा आहे. 2 वाटी तांदूळ घेतला होता, अर्धा तास भिजत ठेवलेला आहे हा तांदूळ. तुम्ही इथे बासमती तांदळाचा किंवा वाडा कोलम किंवा आंबेमोहोर तांदळाचा वापर करू शकता. आपण गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि हा 1 ते 2 मिनिटांना तांदूळ या फोडणीमध्ये छान परतून घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराची वांगी याचे उभे तुकडे करून घेतले होते ते या भातामध्ये घातलेले आहेत. घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस मी मिक्स करून घेतले आहेत. यानंतर बघा आपण जे तयार केलेलं ताजं वाटण आहे ना ते यामध्ये घालायचं आहे. जो ताजं वाटण आपण घालत आहोत ना हाच मसाला भाताचा सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आहे. यामुळे ना मसाला भाताची चव खूप छान येते. तयार केलेला हा जो मसाला आहे ते 2 ते 2.5 चमचे यामध्ये घातलेला आहे. आणि त्यानंतर बघा इथे 2 वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे. यासाठी इथे 4 वाट्या गरम पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व जिन्नस मिक्स केलेले आहेत आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी एकदम कमी ठेवलेली आहे. 3 ते 4 मिनिटांनी ना पुन्हा झाकण उघडायचं आहे. यामध्ये ना अगदी अर्धा चमचा घरगुती लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा यामध्ये गोडा मसाला घालायचा आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस मी मिक्स करून घेतले आहे. आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून हा भात थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. आणखी 5 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून चिंचेचे कोळ घालत आहे आणि अर्धा चमचा यामध्ये गूळ घालायचा आहे. चिंचेचा कोळ आणि गूळ घातल्यानंतर हा भात मी मिक्स करून घेतलेला आहे. आत्ता आपल्याला यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि भात व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. भात शिजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता यानंतर आपण पुऱ्या बनवणार आहोत. पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी पीठ मळून घेत आहे. 1 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं मीठ घालत आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही थोडी साखर आणि रव्याचा देखील वापर करू शकता, पण इथे मी हे रेडीमेड गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामुळे ना आपल्या या पुऱ्या ना मस्त अशा टम्म फुगलेल्याच होणार आहेत आणि त्या बराच वेळ तशा टम्म फुगलेल्या राहतात. आता आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. चपाती बनवताना आपण जसं कणिक मळतो त्यापेक्षा थोडं हे घट्टसर असं कणिक मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून इथे मी हे पीठ मळून घेतलं आहे. पीठ ना अगदी घट्ट नाही मळायचं, पण जास्त सैलसरही मळायचं नाही. इथे आपलं हे पुऱ्यांसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. यावर थोडं तेल लावून ठेवत आहे, म्हणजे पीठ वरून सुकणार नाही. 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ मी बाजूला ठेवत आहे. एकदा मसाले भात चेक करून घ्या. बघा यामधलं पूर्णपणे पाणी आटून गेलेलं आहे. भात ना छान तयार झालेला आहे. मस्त असं या मसाला भाताचा सुवास येत आहे. इथे ना आपला हा भात व्यवस्थित शिजला आहे. यातल्या ना भाज्या देखील छान शिजलेल्या आहेत.
अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा मसाले भात बनतो तसाच आपला हा भात तयार झालेला आहे. आता यावर सगळ्यात शेवटी ओल्या नारळाचा किस घालायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त असा हा लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात आपला तयार झाला आहे. यानंतर मठ्ठा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे, मीठ घालत आहे, भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर आणि चाट मसाला घातला आहे. 3 ते 4 पुदिनाची पानं चुरून घेतलेली आहेत, एक हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे आणि पाणी न घालताच दही घुसळून घेत आहे. दही व्यवस्थित घुसळून झाल्यानंतर 2 वाटी पाणी घातलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हा मठ्ठा व्यवस्थित घुसळून घेतलेला आहे. मठ्ठा तयार झाल्यानंतर इथे मी कोशिंबीर बनवत आहे, गाजराची कोशिंबीर. एक मध्यम आकाराचा गाजर किसून घेतलेला आहे. यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. 1 चमचा यामध्ये दाण्याचं कूट घालत आहे. कडकडीत गरम तेलामध्ये थोडं जिरं घातलेलं आहे आणि ही चुरचुरीत फोडणी ना आपल्याला या गाजराच्या किसावर घालायचे आहे. यानंतर बघा 2 चिमूट साखर घालायची आहे. थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, थोडं लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि किसून घेतलेला ओला नारळाचा चव घातलेला आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपली ही गाजराची कोशिंबीर देखील तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी ना आपल्याला तळणीचे पदार्थ बनवायचे आहेत. इथे मी पुऱ्या लाटून घेत आहे. पुऱ्या लाटताना ना आपल्याला जास्त जाडसर किंवा जास्त पातळ लाटून घ्यायच्या नाही. इथे बघा ही पुरी लाटून झालेली आहे. पटापट या पुऱ्या मी तळून घेणार आहे. या पुऱ्या ना कमी तेलकट होतातच, शिवाय ना बघा इथे तुम्ही आपण यामध्ये रवा घातलेला नाही तरी देखील इथे ह्या पुऱ्या किती मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. पुऱ्यांना तेलात जास्त वेळ उलटपलट करत बसायचं नाही, म्हणजे त्या कमी तेलकट होतात. तळून झालेल्या पुऱ्या मी काढून घेतलेल्या आहेत. पुऱ्या तळून झाल्यानंतर ना लगेचच याच तेलामध्ये मी कोथिंबीर वड्या देखील तळून घेणार आहे. यावेळेस गोडासाठी ना मी विकतचं श्रीखंड घेतलेलं आहे, पण जर तुम्हाला घरच्या घरी श्रीखंड बनवायचा आहे तर त्या रेसिपीची लिंक मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्या आजची ही परिपूर्ण मेजवानी तयार झालेली आहे. लगेचच मी ताट वाढायला सुरुवात करत आहे.
तर अशा पद्धतीने गुढीपाडवा विशेष अशी परिपूर्ण मेजवानी इथे आपली तयार झालेली आहे. आजची ही विशेष थाळी तुम्हाला कशी वाटली? मराठी नवीन वर्षानिमित्त आणि गुढीपाडवा विशेष आपण ही महाराष्ट्रीयन पारंपरिक थाळी बनवलेली आहे. तुम्हाला माझी आजची ही विशेष थाळी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.